नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अशोक सराफ अशोक मामा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला. महाराष्ट्राचे महानायक अशोक सराफ म्हणजेच प्रेक्षकांचे लाडके अशोक मामा. अशोक मामांनी आजपर्यंत हिंदी, मराठी अशा वेगवेगळ्या भाषांतील सिनेविश्वावर अधिराज्य केलं. दोन हजार सहा मध्ये त्यांची प्रसिद्ध हिंदी मालिका हम पांच संपली. त्यानंतर आज अनेक वर्षांनी अशोक मामांना पुन्हा छोट्या पडद्यानं खुणावलं ते कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. येत्या पंचवीस नोव्हेंबर पासून ही मालिका रात्री साडेआठ वाजता पाहायला मिळणार आहे. अशोक मामा या मालिकेचा एक वेगळा विषय करायला मिळत आहे. ते पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाले. सुप्रसिद्ध लेखक आणि कलाकार चिन्मय मांडलेकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकार झालेली अशोक मामा ही मालिका मजेदार, खुमासदार आहे. या मालिकेत अशोक मामांचा रसिका वाखारकर, नेहा शितोळे, चैत्राली गुप्ते हे कलाकार देखील महत्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. केदार वैद्य दिग्दर्शित या मालिकेची प्रेक्षकांना आता प्रतीक्षा आहे.